Hi hello good morning. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज गोकुळाष्टमी आणि पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता व्हिडिओला मग गणपती बाप्पांच्या दर्शनापासून सुरुवात करते. तर सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आहे ना भाऊ आले होते घरी. तर प्रियंकाचे पप्पा तर ते सौदीला असतात ना, तर तिकडून आलेले होते ते काल. तर ते आज आहे ना सकाळी घरी आलेले होते. तर त्यांचा आज बड्डे पण होता, तर औक्षण करायचं होतं. मग त्यांना राखी पण बांधून घेतली, कारण की त्यांनी राखी वगैरे पण बांधलेली नव्हती ना. मग त्यांना राखी बांधली आणि ताईन ते पण सगळे आलेले होते. त्यानंतर त्यांचं औक्षण वगैरे केलं आणि सगळेजण मस्त इकडे बसलेले होते. प्रियंकाचे मिस्टर, प्रियंका प्रियंका व्हिडिओ शूट करताय, तर त्याही होत्या. तर त्यांनी चहा वगैरे काही घेतला नाही, कारण की त्यांना थोडंसं बाहेर जायचं होतं. त्यामुळे मग त्यांनी राखी वगैरे बांधली आणि लगेच गेले. औक्षण केल्यानंतर त्यांनी ओवाळणी पण दिली आणि त्यानंतर मग त्यांना मार्केटमध्ये काम होतं, तर ते सगळे मग मार्केटमध्ये गेले. तर ते सौरभच्या लग्नानंतर आत्ता आलेले होते, म्हणजे त्यांना सहा महिने झाले तिकडे जाऊन. तर सहा महिन्यानंतर ते आले. आणि भाऊंचा स्वभाव जसा अरुणाताईंचा स्वभाव आहे प्रेमळ, तसाच भाऊंचा पण स्वभाव आहे, खूप सपोर्टिव्ह आहे. मिस्टरांना तर कायम त्यांचा सपोर्ट असतोच.
कधी म्हणजे ए पाय मामा आले.
शाळेत नाही गेला का? शाळेत नाही गेला? झेंडा वंदनला झेंडा वंदन नाही गेला मग?
तर भाऊन ते गेल्यानंतर आम्ही फराळाचं वगैरे केलं, घरातलं सगळं काम आवरलं आणि त्यानंतर जयाताई आणि मी मार्केटमध्ये गेलो. तर जयाताईंना सँडल घ्यायचे होते, तर आम्ही त्यांच्यासाठी भरपूर असे सँडल बघितले. त्यानंतर जयाताईंना एक सँडल चॉईस झाला, तो आम्ही घेतला. तर इकडे भरपूर असे पॅटर्न होते सँडलचे, तर मस्त पॅटर्न दाखवले त्यांनी पण. तर इकडे एवढे सगळे पॅटर्न म्हणजे भरपूर दाखवले. आणि त्यानंतर मग मला थोडंसं सामान पण घ्यायचं होतं आज गोकुळाष्टमीचं. तर पाळणा पण बघितला, पाळणा नव्हता माझ्याकडे, तर हा पाळणा मी साडेतीनशे रुपयाला घेतला. तर छान होता आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच मी कसं डेकोरेशन केलं काय. तर इकडे बसणं वगैरे पण घेतलं आणि त्यानंतर जयाताईंना घरी सोडलं आणि आईंना, आई मी शिवू अंशू आम्ही परत मार्केटमध्ये आलो. तर मार्केटमध्ये म्हणजे मार्केटमध्ये कृष्ण मंदिर आहे, तर तिथे आम्ही आलेलो होतो. तर खूप छान असं कृष्ण मंदिरामध्ये डेकोरेशन चाललेलं होतं.
इथं जन्म झाला, इथं नदीतून पार केलं, तिथं नंदाच्या घरी नेऊन घातलं.
नंदराजाचं गोकुळ येते.
त्यांचं डेकोरेशन चालू आहे अजून ना. चला इकडे या. तर इकडे सगळ्या समाधी वगैरे आहे. तर सगळंच डेकोरेशन खूप छान पद्धतीत मॅनेजमेंट होती त्यांची. तर संध्याकाळी खूप गर्दी असते, इथे उभे राहायला पण जागा नसते. तर मंदिर एकदम भरून गेल्यासारखं वाटत होतं. आणि ह्या मंदिरात मी पहिल्यांदाच आले, म्हणजे सिन्नरमध्ये राहून मी ह्या मंदिरात पहिल्यांदाच आले, कारण की मी कधी मंदिरात आले नव्हते. पण आईंना दर्शन घ्यायचं होतं, तर आई बोलल्या की चल आपण जाऊ असं. मग आम्ही दोघी गाडीवर गेलो आणि घरापासून लांबच आहे मंदिर. तर इथे ना दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर कृष्णांची मूर्त आहे. तर समाधी पण आहे, पण एवढं या मंदिराबद्दल मलाही काही माहिती नाही आहे. तर मला जर माहीत म्हणजे माहिती असली तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर मीही या मंदिराबद्दल कधी काही जास्त ऐकलेलं नाही आहे. तर इथे मागे ना अशी तुळशीचं वृंदावन होतं आणि तिथे छान अशी छोटीशी मूर्त पण होती. आणि इकडे इथून बघू शकता मंदिराच्या डिझाईन सगळी फुलांनी क करत होते. लाइटिंग वगैरे तर खूपच सुंदर क केलेली होती, पण कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला अशी दिसत असेल ती. तर इकडे ना अजून काही त्यांचं डेकोरेशन बाकी होतं, तर त्यांची ती तयारी चाललेली होती. आणि इथे पाळणा होता, पण त्यांनी अजून काही तो पाळणा बसवलेला नव्हता त्याला. तर संध्याकाळी तो पाळणा लावतील, त्यालाही डेकोरेशन करतील. तर छान अशी सजावट, मंदिरातून बाहेर निघायची इच्छाच होत नव्हती, पण आज भरपूर अशी गर्दी होती, भाविकांची सारखी ये जाई चालू होती. त्यानंतर मग आम्हाला काका भेटले, त्यांनी मस्त आम्हाला दूध पाजलं. तर हे भारती मावशीचे मिस्टर आहे. तर शिव, अंशू, आई मलाही दूध पाजलं. त्यानंतर मी मार्केटमधून घरी जाताना काही सामान घेऊन गेली होती. तर घरी गेल्यानंतर आहे ना लगेचच डेकोरेशन करून घेतलं, कारण की आम्हाला आज थोडंसं बाहेर जायचं होतं. तर या व्हिडिओमध्ये आम्ही कुठे गेलो काय ते तुम्हाला काही दिसलेलं नाही आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की आम्ही कुठे गेलो होतो. तर इकडे मस्त तयारी चाललेली होती माझी. तर साईजनुसार फुलं ठेवत होते मी, कमी मोठे जास्त असं काहीतरी साईज होती, त्यामुळे मग फुलांची तर सारखे लावत होते. तर तुम्हाला कळेल आता मी डेकोरेशन कसं करते ते. आपण जेव्हा डेकोरेशन करत असतो ना त्यावेळेस आपल्या डोक्यात एवढी आयडिया नसते की कसं करावं, पण जसजसं आपण डेकोरेशन करत जातो ना तसतशी अजून छान आयडिया येत जाते आणि डेकोरेशन अजून छान होतं. तर मलाही आज कळत नव्हतं मी कसं डेकोरेशन करू. मागच्या वर्षी मी डेकोरेशन केलं होतं, तर मी मागच्या वर्षी घरीच पाळणा बनवला होता, पण ह्यावेळेस विकत आणला, कारण की घरी बनवायला मला एवढा वेळच नव्हता. आणि दरवर्षी बनवला की मग तो दरवर्षी वर्षभर टिकत नाही. तर म्हटलं चला ह्या वर्षी आपण मस्त नवीन घेऊ. मला तर लाकडी पाळणा घ्यायचा होता, जसं की सुवर्णाताईंनी घेतलेला आहे तसा, पण तो आम्ही भरपूर दुकानं हिंडलो सिन्नरमध्ये, पण मला काही मनासारखा पाळणा भेटला नाही. तर म्हटलं जाऊ द्या, हा छोटा आहे हा घेऊ. आणि नंतर कधी नाशिकला गेलं की नाशिकला आम्ही पाळणे बघितले होते, खूप सुंदर सुंदर होते, पण एवढं आता जायला वेळ नव्हता. तर म्हटलं कधी कामानिमित्त नाशिकला गेलं की मग बघू आणि छोटासा पाळणा घेऊन टाकू. तर इकडे मी मस्त आता डेकोरेशनला लागलेली होती. आणि मला आज आहे ना व्हाईट फुलं शेवंतीचे लागत होते, पण ते काही फुलं मला आज मार्केटमध्ये भेटले नाही. आणि होते एक दोन ठिकाणी, पण खूप जास्त महाग होते, त्यामुळे मग मी ते फुलं काही आणलेले नव्हते, कारण की मागच्या वेळेस मला भेटून गेले, पण ह्यावेळेस स्वातंत्र्य दिन सगळंच एकत्र आलं, त्यामुळे ना मग काही फुलांचं पण लागते ना, फुलं प्रत्येकजण नेतं, त्यामुळे मग फुलं आज मार्केटमध्ये जरा कमीच होते. तर एवढेच फुलं आहे ना मी शंभर रुपयाचे आणलेले होते. तर छान असं डेकोरेशन माझं चाललेलं होतं. जयाताईंसोबत गप्पाही मारत होते, त्याही ब्लाऊज त्यांचं पूर्ण करत होत्या, त्यांचंही काम चाललेलं होतं, माझंही काम चाललेलं होतं. अजून काय प्लॅन म्हणजे अजून काय सजावट करायची त्याचा डोक्यामध्ये पुढे विचार चालूच होता की काय केलं पाहिजे अजून छान दिसण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी जेवढे प्रयत्न होईल तेवढं सुंदर करण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कसं वाटतंय ते पूर्ण झाल्यावर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं ते. तर आज आमच्या मागे थोडीशी कार्यक्रम होता ना बाहेर, तर त्याची पण धावपळ होती, त्यामुळे मग थोडंसं सिम्पलच केलेलं होतं. पण नक्की सांगा मला कमेंटमध्ये की कसं झालं होतं डेकोरेशन. अंशूही मला मदत करत होती मध्ये मध्ये, पण ती काही जास्त शूटमध्ये आले नाही, कारण की तिचं सारखं बाहेर आहे मध्ये जा एवढंच चाललेलं होतं. मम्मी मी हे करू का ते करू का, पण तिला काही एवढं फुलांच्या पाकळ्या करायच्या होत्या तिला, पण मी काही करून दिल्या नाही, कारण की तिने सगळे फुलं मिक्स करून टाकले असते, त्यामुळे मग तिलाही पाकळ्या करून दिल्या नाही. तर डेकोरेशन चालू असताना पाहुणे पण आले, त्यांचा चहा पाणी झाला, मग सगळ्यांचा चहा पाणी झाला, ते शूट मी काही घेतलेलं नाही. तर त्यानंतर आहे ना मी ज चहा पाण्याचं शूट कोण पाहुणे आले होते ते काही शूट घेतलं नाही आहे, कारण की खूप जास्त गर्दी होती, धावपळ होती, त्यामुळे ते शूट पण घ्यायला मला जमलं नाही. तर इकडे मस्त आता खाली पण पाकळ्यांनी डेकोरेशन करून घेते मी. तर दोन तीन दिवसापूर्वी माझ्या व्हिडिओला कमेंट होत्या की ताई तुमचे पप्पा काय जॉब करतात, तर माझे पप्पा आदिवासी विकास भवनला जॉब करतात. तर त्यांच्याही बदल्या होत असतात लांब लांब. तर आता इथेच आहे ते सिन्नरमध्ये, पण पहिली होती त्यांची लांब बदली आहे, आता आहे सिन्नरमध्येच ते. आणि त्यानंतर पप्पांचाच कॉल आलेला होता मला, तर त्यांच्याशी बोलत होते मी.
आणि एक ताईंनी मला काल कमेंट केली होती की ताई आपण नाही गणपती बाप्पांना घरी आणती, ते स्वतः आपल्या घरी येतात. तर हो ताई, तुमचं बरोबर आहे की आपण कधीच आणू शकत नाही बाप्पांना, ते स्वतः आपल्या घरी येतात. तर माझं थोडंसं बोलणं चुकलं असेल तर माफ करा. तर नक्की तुमचंच बरोबर आहे, कारण की बाप्पा स्वतःहून आपल्या घरी येतात. तर ज्या बाप्पांना आपल्या घरी यायची इच्छा आहे, आपण किती पण चॉईस करा गणपतींमध्ये, पण आपल्याला म्हणजे जे बाप्पांना आपल्या घरी यायची इच्छा असते तेच बाप्पा आपल्या घरी येतात. तर इकडे फायनली आता आपलं डेकोरेशन कंप्लीट झालेलं होतं. तर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तीन म्हणजे आपले तिरंग्याचे फुगे पण आणलेले होते, मस्त डेकोरेशन केलेलं होतं. आणि कसं केलेलं होतं डेकोरेशन, कसं झालेलं होतं डेकोरेशन ते तुम्हीही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. म्हणजे इच्छा आहे की तुमच्या कमेंट काय येत आहे ते बघण्याची. तर इकडे छान असे मस्त दागिने वगैरे आणलेले होते, कपडे, तर तुम्ही बघू शकता. तर खूप छोटे छोटे मस्त दागिने होते, मला तर खूप जास्त आवडले होते. त्यानंतर आता बारा वाजायला थोडाच वेळ बाकी होता, तर आम्ही जागेच होतो बारा वाजेपर्यंत. तर सगळी तयारी मस्त करून ठेवली होती, पंचामृत पाणी सगळं तयारच करून ठेवलेलं होतं, कारण की लगेच टाईम झाला की लगेच पंचामृताने स्नान करायचं होतं. घड्याळामध्ये बारा वाजले आणि आमची चिल्लर पार्टी अजून झोपली नाही आहे. अंशू पण जागी आहे, इकडे जयाताई आणि मी पण जागीच आहे अजून. हम्म. बारा वाजल्यानंतर जयाताईंनी मी पण नवी साडी घातलेली होती छान अशी. तर आम्ही कार्यक्रमाला बाहेर गेलेलो होतो, तिकडनं आल्यानंतर आम्ही काही साड्या चेंज केलेल्या नव्हत्या, तर मी डेकोरेशन करूनच आम्ही बाहेर गेलेलो होतो आवरून घरातलं. त्यानंतर आल्यानंतर मुलांनी कपडे चेंज केले होते, पण आम्ही दोघींनी मग म्हटलं आता साड्या वगैरे राहून देऊ. त्यानंतर साड्या वगैरे काही चेंज केल्या नाही आम्ही. त्यानंतर आम्ही आता इकडे पंचामृताने मस्त देवांना स्नान घालून घेतोय. तर अंशू, शिव, जयाताई आम्ही सगळ्यांनी देवांना पंचामृताने मस्त स्नान घातलं. आणि अंशू आता तुम्हाला दिसेल की जस जसा धूर होत होता तस तशी त्या धुरासोबत खेळत होती मस्त. म्हणजे धूप धूप लावलेले होते ना, तर धुपाचा जस जसा धूर होत होता तस तशी ती त्या त्याच्यासोबत खेळत होती. आणि इकडे आता शिवनीही मस्त देवांना स्नान घालून घेतलं पंचामृताने आणि पाणी वगैरे स्वच्छ टाकून. तर आमच्या इथेही विठ्ठल मंदिर आहे, तिथेही छान असं मस्त देवांचं स्वागत केलेलं जातं. तर खूप छान डेकोरेशन असतं, खूप छान सजवलेलं असतं. तर मलाही तो व्हिडिओ आल्यानंतर मीही तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर खूप छान वाटतं, तिथलेही दृश्य खूप बघण्यासारखं असतं. पण आपण जेव्हा घरात करतो त्यावेळेस मग बाहेर जायला तोच एकच टायमिंग असतो बारा वाजताना, मग बाहेर जायला काही जमत नाही मंदिरामध्ये. तर आता देवांना स्नान वगैरे घातल्यानंतर त्यांना छान असे कपडे घालत होतो. तर खाली म्हणजे देवांना खाली ठेवून काही घालता येत नव्हते, त्यामुळे मांडीवर घेऊनच कपडे घालत होतो. तर दागिनेही खूप सुंदर दिसत होते देवांना. तुम्हाला पुढे दिसेल की आम्ही कसं घातले आणि आमचे देव किती सुंदर दिसत होते, मस्त बाळकृष्ण किती सुंदर दिसत होता आमचा, तर तेही तुम्हाला कळेल. तर शिवांशूहीच चाललं होतं की आम्हालाही बाप्पांना कपडे घालायचे, आम आम्हालाही त्यांचा मेकअप करायचा आहे. अंशू तर कंटिन्यू तेच चाललं होतं, पण छोटी मूर्त असल्यामुळे अंशूला काही एवढं जमलं नसतं, त्यामुळे मग आम्हीच जयाताईंनी आणि मीच मस्त छान असं आवरलं. तर खूप सुंदर दिसत होते, पूर्ण शृंगार केल्यानंतर छान असे दिसत होते. आणि आम्ही त्यांना नैवेद्यासाठी दही पण ठेवलेलं होतं, मस्त माखनचोर म्हणतात ना, तर मस्त दही ठेवलेलं होतं. आणि अंशू खूप अशी त्या धुऱ्यासोबतच खेळत होती, जरा वेळ त्याच्यासोबतच नादी लागली. बारा वाजून गेले होते पण तिला काही झोप आलेली नव्हती. अंशूला जितका वेळ जागा राहा म्हण म्हणशाल तितका वेळ ती जागी राहू शकते. तर मी झोपल्याशिवाय तर ती काही झोपत नाही. आणि शिवचं इकडे चाललेलं होतं मस्त पैकी इकडे बघत होता की कसा आम्ही शृंगार करतोय देवांचा ते. तर देवांचा टोप आहे ना थोडासा नॉर्मली मोठा झालेला होता, तर तो मी असं थोडासा दाबून घेतला आणि त्यानंतर छान असा बसला. तर देवांचे कानातलेही खूप सुंदर मी भेटलेले होते आम्हाला. तर सगळ्याच वस्तू छान अशा भेटलेल्या होत्या. तर इकडे मस्त बाळकृष्णांना आम्ही पाण्यात ठेवलं होतं आणि त्यानंतर आहे ना त्यांना झुलवायचं पण म्हण म्हणजे झोका देऊन झुलवायचं पण होतं. तर इकडे जयाताई मस्त बासरी ठेवत होत्या. त्यानंतर हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घेतली. आणि इकडे कृष्णाची मोठी पण मूर्त होती, तिची पण पूजा करून घेतली. तर बाळकृष्णच आहे तो पण, तर त्याचीही पूजा करून घेतली. तर ती मूर्त मम्मीने मला जेव्हा यात्रेला गेली होती त्यावेळेस आणलेली होती मथुरेवरून. तर खूप सुंदर मूर्त आहे. ज्यावेळेस पूर्ण लाईट बंद करतो ना तर ती पूर्ण लाईटीमध्ये चमकते रात्रीची. तर वेगळीच आहे ती मूर्त. तर खूप छान दिसते ती ही मूर्त आणि नाक डोळे खूप सुंदर आहे तिचेही. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त देवांना असं झुलवलं, झोका दिला. तर खूप छान वाटत होतं. संध्याकाळी घरामध्ये एक वेगळंच वातावरण वाटत होतं. तर साडेबारा वाजले आता आणि खूप आज दिवसभर पण सारखी धावपळ झाली. अंशू पण अजून जागे, शिव पण, जयाताई पण, बाकीचे सगळे झोपले. तर आमचा आता कृष्ण जन्म मस्त झाला आहे. तर छान डेकोरेशन केलं होतं. कसं डेकोरेशन केलं होतं ते तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता साडेबारा वाजलेच आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट हां कमेंट
कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत Good night.
Bye bye. Good night.
घरातले उठतील बाकीचे. चला.